नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
भ्रष्टाचार विरोधी समितीचे खुलताबाद येथे अमरण उपोषण. नगर परिषद खुलताबाद मध्ये मनमानी कारभार चालू असल्याने नगरपंचायत खुलताबाद कार्यालयासमोर अमरण उपोषणास बसलेले आहेत. हुद्याप्रमाणे ड्युटी नसलेल्या कर्मचाऱ्यांना हुद्याप्रमाणे ड्युट्या देण्यात याव्या. 3 क्लास पदावरील कर्मचाऱ्यांना दारोगा म्हणून काम द्यावे. गुत्तेदार यांचे साफसफाई कामगार नाल्याची सफाई व इतर सफाई व्यवस्थित करत नाही, अशा अनेक मुद्दे असून तसेच हुद्याप्रमाणे कर्मचारी कामकाजावर नियुक्ती करण्यात यावी, अशी माहिती सय्यद अलिउद्दीन सय्यद सदरुद्दीन यांनी दिली. याबाबत यापूर्वी सुद्धा 2 फेब्रुवारी 2024 रोजी तक्रार दिली होती, परंतु त्यांना त्याचे काहीही उत्तर मिळाले नाही. तरी त्यांनी दिनांक 30 डिसेंबर 2024 रोजी पूर्वीवरील सर्व हिशोब दिला नाही व कार्यवाही झाली नाही, तर सय्यद अलिउद्दीन सय्यद सदरुद्दीन ही नगर पंचायत खुलताबाद कार्यालयासमोर अमरण उपोषणास बसलेले आहे. त्याची सर्वस्वी जबाबदारी नगर परिषदेची राहील, अशी माहिती सय्यद अलिउद्दीन सय्यद सदरुद्दीन यांनी दिली. IndiaNews28 खुलताबाद तालुका प्रतिनिधी अभिषेक ठेंगडेची रिपोर्ट.